राम मंडळी, वैकवी तुम्ही आमले देखी सनी. हा काही नवीन चेहरा शेत माझा नवीन वाट राहिलेलं. मंडळी, मागे आम्ही शाना तितला येडा यांना 14 भाग बनाडा होता. ईश्वर भाऊ प्रस्तुत शाना तितला येडा आणि त्या 14 भागासले तुम्ही प्रचंड असा प्रतिसाद दिला. परंतु काही कालावधी असा घ्या आपला या कोरोनामुळे, या कोरोनाने बटा कलाकार असले घरे घर बटाड तिथं, पण आमले माहिती होतं की आमना कलाकार ती शेतच, पण आमना रसिक प्रेक्षक आमनी वाट देखी राहणार. आणि म्हणसन ईश्वर भाऊनी ठरावं की ते आपले पुढला एपिसोड चालू करणार. शाना तितला येडा यांना पुढला एपिसोड आम्ही तुम्हाला सेवामा लवकरच ई राहिलो शेतच देखाडानासाठी तयार करण्यासाठी म्हणसन आम्ही टीम आता जमा व्हायची. इथलं शे त्यांना मना बापनी जी भूमिका होती मना आप्पानी, त्या आप्पाले जरासा हृदयना थोडासा प्रॉब्लेम व्हायला म्हणजे ते नवीनच कलाकार आपल्या यान माझं जॉईंट होईल शेतच. त्यांना शिवानाना एक उत्कृष्ट कलावंत शेतच. तसंच नानाभाऊना बी बराचसा यूट्यूबले कार्यक्रम येईल शेतच. आपला खंडाभाऊ <laughs> तुम्ही ऐकता होती ना, हा खंडाभाऊ, आमना ईश्वर दादा आणि मी विजय पवार आणि बरीचशी टीम अजून या नामा जॉईंट व्हाशी. मायबाप हो, या कोरोनामुळे आम्ही तुमल्या 14 भाग नंतर थोडासा उशिरा आम्ही तुम्ही सेवामा हजर होई राहू शेत, पण ही सेवा तुम्ही रुजू करले शान एवढं आम्ही तुम्हाकडे अपेक्षा ठेवतस. आणि नक्कीच नक्की पुढला भाग असले सुरुवात आम्ही करी राहू आणि त्याला प्रचंड असा प्रतिसाद तुम्ही देशानच अशी अपेक्षा ठेवस आणि बट्टासले शुभेच्छा दे. धन्यवाद.
आणि मित्रसोन, ज्या गंपानी वडीलनी ज्या भूमिका करांतात आता त्यासना ऐवजी शिवाभाऊ त्यासना वडीलनी भूमिका करणार आहेत. आणि त्यांना नंतर जे हिरोईन आता जे पुढे राहील त्यासना ना नाना भाऊ त्या रोल करणार आहेत. आणि पहिलं सारखंच प्रेम राहू द्या. आणि ईश्वर माळी अहिराणी धमाका या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे आमले आणखी उत्साह तुम्हाला आशीर्वाद भेटी. जय खानदेश.
जय खानदेश.